तुम्ही सांगा जाता तुमच्या किचनमध्ये यांना काय कसं करायचं.
कुणाला इडली, कुणाला हे, हम्म, कुणाला इडली आवडते.
होय परी दीदी, तू काय करताय? नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज जवळपास आम्हाला आता तीन दिवस होत आहे पुण्यामध्ये, तिसरा दिवस आहे. ते बघणार आहे आपण. इथला एन्जॉय करत आहे मस्तपैकी. आणि बघा मस्तपैकी छानपैकी वातावरण पण आहे इकडं. आणि जसं वाटलं काय असते एक काही आपण दुसरीकडे कुठेतरी आलेलं आहे, पुण्याच्या एकदम एका साईडला आहे, कोपऱ्यातनी साईडला मतलब चालते काय खोपडे नगर आहे, तिथं बाजूला इकडं रूम वगैरे केलेले आहे सर्व बनवतं. इथंच आपण सध्या दोन दिवस झाले इथंच आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल पुण्यामध्ये कालच्या व्हिडिओमध्ये मस्तपैकी खरेदी वगैरे झालं, ॲक्च्युली थोडंसं एन्जॉय झालं. त्यानंतर आपण कात्रजमधला जो तलाव आहे तिथं पण गेलो, तिथं पण मस्तपैकी एन्जॉय केला थोडंसं. आणि पुणे वगैरे फिरलो काल. आणखी आता बघायचं आहे पुणे, कारण एका दिवसात नाही होणार नाही आहे. आपल्या जवळपास पाच सहा दिवस जाणार आहे त्यामध्ये, तरी थोडं थोडं बघणार आहे आपण, जेवढं बघता येईल तेवढं. मस्तपैकी एन्जॉय वगैरे करायचं आहे. आणि आज पाहणार आपण राधिका आई याचं काय चालू आहे. आणि जवळपास आता आम्हाला जे आहे कालचा दिवस पूर्ण आम्ही बाहेर केलेला आहे. आणि तो व्हिडिओ येणारच आहे नेमके तुम्हाला का असं आहे तर समजणार त्यामध्ये कुठं गेलो कुठं नाही, तर त्याला वेळ लागणार आहे थोडंसं. आणि मस्तपैकी खूप एन्जॉय केला आम्ही तो दिवस, आणि तो खूप मनोरंजक राहणार आहे. त्यासाठी पुढचा व्हिडिओ ते सध्या ठरला नाही, तो येईलच तुम्हाला. आम्ही काल कुठे गेलो ते समजणार आहे, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये येणार. तर सध्या इकडं आजी पण आहे इकडं. आजी नमस्
आजी हां, नमस्कार.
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 मग
मस्त एन्जॉय वगैरे केला का?
ते ठीक आहे.
मस्त.
आणखी पुण्यातलं काय त्या दिवशी कुठे कुठे गेलो आपण? कात्रज तलाव
हा.
ते सर्व एन्जॉय केलं. आणि बऱ्याच जणांचं कमेंट आपण आहे की बा काय चालू होतं की बा राधिका आई हे किचनमध्ये मदत का बरं करत नाही तर तर आजी नात्याचं
हम्म.
चाललंय का?
गप्पा गोष्टी मस्त चालू आहे.
हम्म.
मग
काही
रितिका दीदी आंघोळ झाली का रितिका दीदीची?
नाही.
राहिली पहिले सर्वांची झाली आंघोळी, झोप वगैरे घेत.
आता झोप झाली.
हम्म तिकडून घ्या व्यवस्थित.
असं थोडं हसा हसा हसा, हशा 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 हशा.
वा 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 दीदी.
हे रितू,
मग पालक केली, कसं वाटलं तुला फॅमिली वातावरण सर्वांचं?
काय झालं? हो, मस्त.
मस्त चालू इकडं.
चला. आई काय करू इकडं? काय चालू आहे आईचं? काय? अरे बाबा, आंघोळ बाकी आहे का आणखी?
ते पोहे देते भरून.
हा, काय आज कशावर येत आहे? कशाला मदत करू लागत आहे तुम्ही आज?
हे नाश्त्याले.
नाश्त्यासाठी तयारी चालू आहे. आणि बरंच चालू राहते की आई वगैरे करत राहते, पण राधिकाचंच काही करणं चालू नसते. नवीन आहे हा, करणं चालू राहते म्हणा, त्यासाठीच आहे.
करते ना.
करायची सर्वांची तयारी झालेली आहे, तुमचीच राहिली मग.
रेसिपी बनवून मस्त आहे.
हा
कापते त्याच्यात काय.
काय करायचं आहे?
मस्त इडल्या बनवायच्या.
इडल्या बनवायचे, इडली सांबार.
हम्म, इडली सांबार.
आणि इडली सांबारचा विशेष आज इथं
आणि आता बरेच जण कमेंट करतात की राधिका काही करत नाही, तर नवीन घरामध्ये सुचत नाही ना काही कुठं.
हां थोडंसं राधिकाचा विचार झालेला आहे, आज करू लागायचा आहे. तसं करू लागते ते, पण सुचत नाही नेहमी नेमके काय कुठं काय असते, त्याच्यामुळेच असते.
हा.
हो
चाय खाते.
वा वा, इकडे कशात चालू आहे कुकर?
डाळ आहे ना.
डाळ लावलेली आहे, मस्त पैकी चालू आहे बाबा इकडे. चालू द्या. ओके, एक जण टमाटर चिरणं चालू आहे आईचं. आणि जवळपास काल एवढा उशीर झाला यायला, खूप उशीर झालेला होता. किती वाजता आलेला? दहा, म्हणजे दहा दहा वाजता आपण जवळपास तिथून बसलो असेल. आणि काय काय घेतलं तिकडं सध्या?
कोथिंबीर, मिरची.
मिरची, कोथिंबीर, सांबार, कढीपत्ता, टमाटर वगैरे कापून.
हे पोह्याचं आहे, एवढं एवढं पोह्याचं.
अच्छा, दोन दोन रेसिपी आहे का? मी तेच म्हटलं कन्फ्युजन.
दोन दोन रेसिपी.
तुमचं काय चालू आहे?
आजीची आंघोळ बाकी अजून.
वेळ लागणार आहे बापा, आज इतकं आरामशीर काम आहे. एका इकडे पोहे, एका इकडे इडली. काय काय खाणार आज नाश्त्याला?
कोणाला इडली, कोणाला हे.
पोहे.
हम्म, कोणाला इडली आवडते.
परी दीदी, तू काय करताय? कशाला काय करताय तू? पाणी नेताय का? बॉटल सुरू केलं. आता कसं बऱ्याच वेळा घरच्या केलेलं आहे, पण आजचा जो आटा आहे तो स्पेशल विकतचा आहे आणि विकतचा आटा काही जमत नाही, फक्त अनुभव जास्त इकडे आहे. आणि खरं तर राधिका मदत घेणार आहे कोमलताईची. तुम्ही सांगा जातं तुमच्या किचनमध्ये यांना काय कसं करायचं.
पाणी आलंच नाही आणखी गेलं.
हा, मस्त आहे पण तुमचं किचन छानपैकी आहे. आणि इकडे पिऊचं सिंग इकडे खेळणं चाललं मस्तपैकी एका साईडला आहे ना. पिऊ दीदी ओ चला चला
आहे ना. मिक्सरचं झाकण द्या त्याला.
मस्त आहे का?
भांड्याच्या घरात असत.
डायरेक्ट लावाच काम आहे नाही.
हो.
हा असं आहे.
हां, आता इडल्या चालू आहे, सांबार नंतर बनवायचं, पहिले पोहे बनवायचे. काय झालं पोहे बनवू?
हे सांबार बनवायचं आहे का?
हां, सांबार बनवायचा आहे.
आणि आज
तर मामी सांबार बनवणार आहे, तर मी इडली बनवणार.
पप्पा किचन मस्त.
नवीन प्रकारे मामी कशा बनवतात मी ते पाहणार आहे सांबार.
हम्म. हो का?
मी तर नेहमीच बनवते घरी, पण नवीन काहीतरी शिकल्या जातं.
हम्म. म्हणजे आता इडल्यामध्ये कोणाची मदत घेतली तू?
हां.
कोमलताईची मदत घेतली, कारण आटा नवीन होता, काय होता सर माहीत नव्हता.
हो.
आणि आता सांबारासाठी मामीची मदत चालू आहे.
आपली पोरगी जरा इतकं चांगलं करू सगळं ओके व्हायला पाहिजे ना. आणि मला पण रिकामी काम झाली, आता काय करणार? काय झालं? काय झालं?
सर्व चालू आहे इकडं.
ते आठ नाही का ते माहिती आपल्या कसे येतं.
मामी चम्मच टाका. हे काय?
हा ना, तेच करत असताना.
सांबार पण बनवून चालू आहे बाप्पा.
हम्म.
माणसाला चांगलं मला खराब वाईटपणा करायला नाही का तुमची बहीण?
सांगा तुमच्या लेकीला व्यवस्थित आज काय तर शिकून घ्या म्हणा.
गोष्ट मग ते आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर एवढं अशी म्हणजे तुम्ही ना तुम्ही बोलणार नाही का?
रानू दीदी तू काय करताय?
काय साबण नाही हे ते डबे.
अरे वा मस्त बनवलं इडल्या, किती छान दिसत आहे.
हम्म. छान झालं. रेडीमेड पॉकेट घरी बनव.
फक्त आता हे झालं टेस्ट राहिली याची कशी लागणार तर. आणि हे मामीला वगैरे सर्व माहीत आहे, यानं बनवलेलं आधी.
आणि आपल्या मा मामीचं पण चॅनल आहे, रेसिपी चॅनल, त्याच्यावरती मस्त आहे, रेसिपी वगैरे करत राहतात मामी, कंटिन्यू असतात. पण आज तेच मदत घेणं चालू आहे राधिकाचं पण.
हम्म. सांबार शिकणार आहे मामी.
सांबार मसाला आहे.
सांबार मसाला.
हो. वा वा, मस्तपैकी. इकडे डाळ असं डाळ तडका. वा वा, मस्त दिसतोय. हे झालं तयार सांबार. आणखी चांगलं किती शिजू द्यायचं याला पाच दहा मिनिटं.
उकळे द्यायची.
इकडे.
पूजा.
पूर्ण जो आटा वगैरे आपण सर्व आणलेला आहे, डायरेक्ट आता सांबार करून चालू आहे. तुला असं आहे इकडं. आणि सांबार जे आहे थोडंसं
मामीने बनवलेलं आहे तर छान झालेलं आहे.
स्टार्ट.
तर आता इडली तयार झालेली आहे आणि आता टेस्ट करायचं.
आणि सांबार पण झालेलं आहे.
हो, तर मामी टेस्ट करून बघणार.
हो,
then कोमलला.
चला आज बनवलेले दोघे मिळून बाबा मदत करून सर्व काही डिश तयार झालेली आहे.
कोमल ताई,
पहिले कोमलताईची मदत, नंतर मामीची मदत.
ताई कुठे गेले?
हो, आणि आता बघणार आहे कोण खाणार आहे, आज कोणाचा नंबर लागणार आहे ते चालू आहे डिश. बाबा तुमचं काय चालू आहे इकडं?
आम्हाला हे खाणे मिरच्या सैतून.
मिरच्या सैतून.
दादा सांगितलं मिरच्या सैतून देऊन.
वा वा, काय कशाचा वास येत तुला?
मिरच्या
मिरच्याचा? बापा, शिमला मिरच्याचं एवढं हे आहे काय एलर्जी? मग चालू आहे का शिमला मिरचीचं तळणं वगैरे?
काही नाही, काही ना खायचे.
हम्म टेस्ट करून बघणार नाही का तुम्ही इडल्याचा
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी?
हा, गरम गरम खाऊ वाटत.
बरं, तुम्हाला म्हटलं इडल्या खासाठी बोलावलं होतं राधिकाने केलेलं आज,
पण मग आता गुरुवारी, आता गुरुवारी इडल्या सोडून खाऊ सांग.
त्याच्यामुळे आज इकडे नंबर कॅन्सल नाही.
वा वा
बरे खाती का?
वा
मामीनी बनवलं खाती का? कसं झालं
वा वा वा, छान आहे, मस्त आहे.
जरा मी देते जरा मी माझ्या हातून बाहेर कसं झालं काय?
वा वा वा, परी दीदी कोमलताई ना खाऊन बघितली.
कोण बनवले? मामीने.
बनवले तुमचं सर्व सर्व मिळून आहे, सर्व मिळून बनवलेलं आहे आज.
तिचं किती चालू आहे. तुला
तर इकडे चालू बाबा इडल्याचं टेस्ट बघितली, छान झाली म्हटलेले.
हा
आणि खरं तर सर्वांची मदत आहे केलेली आज. आणि इकडे हस्तक्षेप आज थोडासा करू लागलेला मदत वगैरे.
हो, परी मेकअप द्यावं.
इकडं सर्व आहे. हो, घेऊन ये. आणि परीनं बॅग आणून दिलेली आहे स्पेशल किंवा माझा मेकअप वगैरे करून द्या.
हा.
आणि इकडं दोघी जणी आता पिओ दीदी, पिओ दीदी पण आता उठली झोपेतून, त्याला लढायला लागली होती. आणि रितिका पण आहे, मस्त टिकू टिकू बघत आहे.
मला काय
ओ काय चालू आहे?
अ काय म्हणते हे?
हम्म.
हा. भाजी करायला जाऊ नको म्हणते, आता मला पहिले मेकअप करून दे.
हो का? आंघोळ केली तू परी दीदी?
नाही, आता पहिले मेकअप दे.
शंभू केला का शंभू?
आंघोळ केली बेटा?
शॅम्पू केला ना तू?
शंभू केला ना मग म्हणून तर मेकअप करायला
हम्म, आता मेकअप करायचा आहे. आणि स्पेशल काल मेकअप जसा केला ना, तिचं म्हणणं आहे की बा मला आज करायचा आहे.
तसाच मेकअप करायचा.
हा, ते कसं गळ्यात नाही मेकअप वगैरे, साडी नेसून, साडी नेसायची ना
आज नाही घरात.
आज नाही आहे ना, काल बाहेर जात होतं म्हणून चालू होतं सर्व.
त्यांना सांग ना, माझ्या पप्पांनी मेकअप किट आणली
आणि असं आहे.
हा, मेकअप किट आणला तुझ्या पप्पाने?
हम्म,
है ना, दीदीला आणली.
कुठं ठेवला का?
मेकअप किट आहे ना.
हम्म.
चला.
अय, हिची मेकअप किट कुठे आहे?
हम्म, चला आज काला तीन दिवस,
हिच्या
हो, मी
तिसरा दिवस आहे आपला आज पुण्यातला. मग
चालू झाला आताशी
तीन दिवस झाले बिचारा लवकरच.
हम्म, हो.
तिसरा दिवस आहे ना.
नाही लावतो ना.
हम्म, असं आहे. चला हा व्हिडिओ आता इथं समाप्त करूया आपण.
आंघोळ केली.
व्हिडिओ खूप मोठा मोठा होत आहे.
बाय बाय करून दे.
हो. चला हा व्हिडिओ इथं समाप्त करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय. बरी बाय कर.
बाय कर.